सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत का?
मजेत मजेत, एक नंबर, एकदम खुश.
खुश आहात का? पुण्याचं ऑफिस सुरू होणार आहे.
यस, खुशी तो देखो.
खुशी तर देखो. सकाळीच निघणार होतो, निघता निघता दुपार झाली, दुपारची संध्याकाळ झाली आहे. आता आम्ही दुपारचं जेवण आता संध्याकाळी जेवलोय. कुठे जेवलो आता आपण बाबा? हायवेला ना, फुटबॉल मध्ये.
हा, फुटबॉल मध्ये.
मी खाल्लं थालीपीठ आणि रोहनने त्याच्या आवडीप्रमाणे नेहमीप्रमाणे मिसळ वडापाव.
मिसळ आणि वडापाव.
वडापाव रोहनचा एवढा फेवरेट आहे, एनी टाइम तयार असतो वडापावसाठी.
आणि ओवी पण. <laughs>
ओवी पण सेम सेम, ओवी सेम, बाबाची कॉपी सेम. आणि काय वातावरण दिसतंय, पाऊस पडतोय असं छान रिमझिम रिमझिम, मस्त दिसतंय ना.
मस्त मस्त.
हे बघा किती छान मस्त रिमझिम पाऊस पडतोय, असं जोरदार नाही येत आहे, छान रिमझिम येतोय ना बाबा.
रिमझिम रिमझिम.
रिमझिम रिमा आभाळ भरून येणार आहे कोणा, हरवले मन. बरोबर बोलले मी लिरिक्स.
परफेक्ट.
आणि हे बघा नळी घेतली आहे खायला,
All time.
All time favourite.
नळीला बोबा बोलतात, बॉबी बॉबी बोलतात.
Bobby Bobby Bobby, फुकणी पण बोलतात, फुकणी बॉबी.
हा, बॉबी बोलतात. फुकणी, बॉबी, नळी.
एका बाजूला ऊन आहे आणि एका बाजूला पाऊस पडतो. ते बघा त्या बाजूला तिकडे, त्या बाजूला ऊन आहे, त्या डोंगरावरती ऊन दिसतोय प्रॉपर आणि इथे असा पाऊस दिसतोय. युरोपला असाच पाऊस असायचा एवढाच. बाबा गोव्याचे बुकिंग कशा चालू आहेत?
मस्त रिस्पॉन्स आहे गोव्याचा.
मस्त रिस्पॉन्स आहे,
मस्त मस्त मज्जा येईल गोव्याला यावेळेला. धमाल
मजा येणार आहे, फुल धमाल लेडीज ट्रिप होणार आहे, धमाकेदार.
धमाल धमाल.
Goa, Thailand, Dubai, Singapore, Malaysia, Vietnam, Japan, Europe, सगळ्या ट्रिप चालू आहेत बुकिंग. Thank you. Isha creation कशी आहेस?
मस्त. तुम्ही कसे?
स्वाती चव्हाण आणि आपला सोहळा आनंदाचा इव्हेंटला होता आणि ओवीने जो ड्रेस घातलेला तो यांनीच डिझाईन केला होता.
सोळा Thank you. आवडला का ओवीने वेअर केलेला ड्रेस?
बघितला ना किती छान वाटत होता.
खूप मस्त दिसत होता.
आणि माप नाही काय नाही, अंदाजे माप सांगितलं होतं आणि त्याच्यावरूनच तो ड्रेस डिझाईन केला होता.
आता पण एक केलाय तो, आता दिसेलच सगळ्यांना.
अच्छा हा का? हा, अरे मस्त आहे हा पण, सुंदर आहे. आता तिचं थोडंसं टेंटेटिव्ह चाललंय, शाळेच्या शाळेला काहीतरी इव्हेंट आहे, शाळेमध्ये शाळेचा काहीतरी इव्हेंट आहे.
हा. हो का?
बघ तिचं बोलणं चालू आहे माझं फोनवरती. आता बघ जर टीचरनी हो सांगितलं तर मग ती असेल पूजेला, नाहीतर मग नसेल.
अच्छा. हा हा.
<laughs> अरे वा किती छान आहे, सुंदरच आहेत. हा हा ना,
हा, खूप मस्त आले.
आषाढीसाठी ना ड्रेस.
हो.
हा ग खूपच सुंदर आहे. अच्छा परकर पूल का,
कर कर कर.
हम्म, कलर कॉम्बिनेशन पण छान आहे.
खूप छान आहे. त्याच्यामध्ये एक असं माऊली लिहिलेलं आहे.
ओवीने खूप पहिल्यापासून ईशा क्रिएशनचे ड्रेस घातलेले आहेत, ठाण्याला आहे ना त्याच्यामुळे.
हो.
अरे वा किती छान, मस्त माऊली लिहिलंय हे बघा.
मस्त माऊली.
ओवीसाठी तर ड्रेस ऑलमोस्ट मी बरेच घेतलेत, माझ्यासाठी ब्लाऊज पण भरपूर घेतले, कारण की माझी एक सवय आहे की मी साडी घेतल्यानंतर त्याचा ब्लाऊजच नाही शिवत.
हा.
कारण ब्लाऊज शिवायचा म्हटल्यानंतर तिकडे जा, माप द्या, परत ते म्हणणार पंधरा दिवस, वीस दिवस, पंचवीस दिवस लागतील. तेवढा काही वेळ कुठे आहे?
त्यापेक्षा इथे रेडीमेड.
रेडीमेड असला घातलं झालं काम बस.
आणि आता ट्रेंड पण चाललाय सध्या, ब्लाऊज कोणी शिवतच नाही, रेडीमेडच घेतात.
कोणी सा तेवढा वेळ नसतो ना पहिल्यासारखा.
वेळ पण नाही आता. ज्वेलरी पण आपली सगळी युनिक आहे.
आणि बऱ्याच वेळेस तर असं होतं की म्हणजे म्हणजे ठाण्यामध्ये असल्यामुळे माझं काय व्हायचं की बऱ्याच वेळ असं एखाद्या इव्हेंटला जायचे, साडी विकत घेतली दुकानातून, हा लगेच ईशामध्ये गेला, तिकडनं ब्लाऊज घेतला, प्रॉपर मॅचिंग झालं, चलो इव्हेंट मध्ये. म्हणजे वेळेवरती पण काय ठरलं तरी मला काय टेन्शन नाही, म्हणजे फिटिंग वगैरे परफेक्ट असायची त्याच्यामुळे.
वेळेवर टेन्शन नसतं, परफेक्ट असेल.
हा परफेक्ट असायचे.
हो ते आता आपण मोठ्यांचं पण छान कस्टमायझेशन करून घेतोय.
हा का? अरे वा मस्त.
मस्त ड्रेस.
ब्लाऊजची डिझाईन लावलं तिथे, हे मस्त आहे चंद्रवाला, हा पण छान आहे.
हो, लटकन लावलेलं.
आणि बघा ज्वेलरी, आणि लहान बाळांचे पण मस्त असतात है ना.
हो, लहान मुलांची स्पेशली ज्वेलरी की त्यांना टोचणार नाही वगैरे, ती काळजी.
हा हे खूप, हा त्याच्यासाठी मला खरं तर आवडते ईशा क्रिएशन, कारण की ते लाईट वेट असतात ना, मस्त.
आणि हेवी नसते, लाईट वेट असतो. लाईट वेट मस्त. त्याच्यामुळे ते मोठ्यांचं त्यांना वेअर करायचं ते अनकम्फर्टेबल असतं, त्यापेक्षा त्यांना.
ओवी आमच्या प्रथाच्या बारशाला पण ईशाचेच कपडे घेतले होते मी, ते छोटेवाले, ते छोटे छोटे असतात ना, मस्त एकदम.
अरे वा, thank you. आणि बाहेर मिळत नाही एवढे छोटे, आपल्याकडे तीन महिन्यापासून आहे डिझाईनचे, आणि तीन महिन्यापासून स्टार्ट आहे, पण ते टोचत नाही वगैरे ते, त्याच्यामुळे लोकांना काही टेन्शन नाही.
नाही नाही हा आपल्याकडे छान डिझाईनचे मिळतात, बाहेर नाही मिळत. अच्छा तीन महिन्यांपासून. हा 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 ते आतमध्ये चांगलं सॉफ्ट कॉटन वगैरे असलं पाहिजे.
हा, जसं की हे
हे किती गोड आहे बघ.
One month.
अच्छा एका महिन्याचं आहे. हा हा ग वन मंथ, मस्तच आहे, किती छान आहे.
हो.
हा आपली ट्रॉफी सोळा आनंदाचा.
हा, किती जणांनी विचारलं मला ते, बऱ्याच जणांनी काल विचारलं ना एका कस्टमरने, आज आज पण त्यांनाच विचारलं एका कस्टमरने की हा रंजिता त्यांच्या सोळा आनंदाचा आहे का, त्यांचं आहे का ते?
हा ना.
म्हटलं हो त्यांचं आहे. रंजिता
अरे काय बोलली? <laughs> काय आय लवाड, तू नाही ओळखला?
राजश्री मावशी ते जगामध्ये कन्फ्युजन होत.
नाही ओळखला. नाही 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 ओळखलं ओळखलं. साडी घेऊन झालेली आहे आता.
तुझ्यासाठी
आता बघूया जरा दुर्गाला विचारते परत तिच्या काय डोक्यात, कारण की मी जसं ऑलरेडी केली पण आहे शॉपिंग, तरी मी तिला बोलली का मी एकदा ईशामध्ये पण जाईन, तिकडे घेईन.
हा हा का,
नाही आवडली तुला पर, म्हणजे आवडली नाही तसे जर अजून काय डोक्यामध्ये वेगळा प्लॅन असेल तर आपण परत करू, काय टेन्शन.
परत शॉपिंग परत
आणि बघा छान छान पर्लची ज्वेलरी पण आहे ईशा क्रिएशन मध्ये. इकडचा ऍड्रेस काय आहे proper?
M U C college, जैन स्कूलच्या बॅक साईडला, पिंपरी गाव गावात आहे, Shastrinagar.
हा पिंपरी गावात आहे. Okay okay okay, Shastrinagar. Okay. Morya रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
दुर्गाला कॉल आलेला आहे.
ती ट्रिप आपली एक ऑगस्ट एक ऑगस्ट ते चार ऑगस्ट आहे. तुम्हाला पुण्यावरून की पुण्यावरून ना पिकअप ड्रॉप पुणे ऑफिस.
सध्या ट्रे ट्रेनिंग पिरियड वरती आहे आणि ट्रेनिंग करता करता तिला फायदा करायला लागतं.
आणि हा फोटो आणि मॅडम, माझा हा फोटो आत्ता नाही आहे. हा मी पहिले मोबाईल जसा घेतला तसा हा फोटो माझा याच्यावर आहे, मोबाईलवर, कारण तो fly with Ranjita in my heart.
आणि काय भारी दिसतोय तो बघा ना फोटो.
कशामध्ये? In my heart.
In my heart heart heart.
Heart आणि लय हार्ड आहे.
हा आणि हा हा विषय हार्ड आहे.
ए जेवायला सांगा काय आहे, ऑर्डर ऑर्डर करा.
आमचं शूटिंग चाललंय ना, तुम्ही डिस्टर्ब करताय <laughs> दोघं जण.
आणि मंडळी आता वाजल्यात रात्रीचे साडेबारा आणि आम्ही आलो आमच्या हॉटेलच्या रूममध्ये आणि रंजिता गेले झोपून. आणि आणि माझं चाललं एडिटिंगचं काम. मला अजून तीन तास लागणार आहेत, म्हणजे तीन चार वाजतील पहाटे. आणि त्याच्यानंतर मग एक्सपोर्ट केला की मग अपलोड करायचं आणि मग झोपायचं आणि मग सकाळी लवकर उठायचं कारण पूजा आहे. आणि रंजिता गेली गाढ झोपून. भेटूया आपण उद्या सकाळी. शुभरात्री.
शुभ सकाळ मंडळी, काय म्हणताय? आणि आता मी आहे दुर्गाच्या घरी आलेली आहे, जस्ट फ्रेश वगैरे झालं आणि ती बोलू ब्रेकफास्टला आमच्या घरी यायचं आहे म्हणून घरी आलेली आहे.
नंतर बोलतो थांब.
म्हणजे मला आवडतं थालीपीठ म्हणून थालीपीठ बनवलंय. रोहनला बुर्जी चपाती आवडते म्हणून बुर्जी चपाती. मी काय खायचंय नक्की मला सांगशील का?
तू दोन्ही खा, ही आणि थालीपीठ.
बुर्जी चपाती थालीपीठ लोणचं. आ थालीपीठ का?
थालीपीठ पण मी इतकं हां थालीपीठ किती वेळा करेल करेल म्हणलं, पण मला थालीपीठाला मेथी आणि कोथिंबीर लागते ती.
हा नाही, त्याच्याशिवाय मजाच नाही लागत.
हां मग ती नसली की मग मी हिला हा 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 मग आता त्याला होतं घरात.
हा अगं त्यात आम्ही आता परवा दिवशी, आता कालच आम्ही येत होतो ना हायवेवरून, तर मला थालीपीठच खायचं होतं.
मी कालच ताजी ताजी आणलेली.
मी सांगितलं हा त्याला दे असं, त्याला सांगितलं दे असं.
हा ना,
मग त्याला सांगितलं तुम्ही बनवून देणार ना? तो बोलतो हो. थोडंसं क्रिस्पी करून द्या. आणि नंतर कळलं की त्याने गरम करून दिले मला.
हा ना, नाही नाही फ्रेश फ्रेश.
म्हणलं अरे यार, म्हणलं जाऊ दे आता थालीपीठ मला पुण्याला जाऊनच खायला मिळणार आहेत असं.
तरी तरी काल म्हणलं नाही, म्हणलं आता दोन्ही करायचं आहे ना, मग दोन्ही करायचं.
आता मी नुकताच आली आहे ऑफिसमध्ये आणि सोफा आलेला आहे आमचा. वेगळा होता ना?
नाही नाही हे हे जास्त झालं, त्याची हाईट जास्त.
अच्छा होता. अच्छा
कसं आहे, आवडलं?
छान आहे, सुंदर आहे, परफेक्ट मॅचिंग आहे इंटिरियरला.
मॅडम मला युरोपला जायचं आहे, कधी ट्रिप आहे तुमची?
तुमची मे महिन्यामध्ये आहे आपली युरोपची दोन हजार सव्वीस जून मध्ये आहे,
आणि युके युकेला जपान?
मार्च मध्ये आहे.
मला माझ्या बायको आणि मुलीला घेऊन जायचं होतं.
मग तुम्ही सर ना जपानला घेऊन जा आणि युकेला घेऊन जा.
मला माझ्या आईला घेऊन जायचं असेल तर कुठली ट्रिप आहे तुमच्याकडे?
तुम्ही थायलंडला नाही आईला.
थायलंडला?
हा,
अजून
आणि दुबई पण छान आहे.
मला सगळी माहिती द्या ना.
बसा तुम्ही, देतो आम्ही माहिती. हे बघा, हे बघा, हे बघा,
हे कसं वाटतं स्टिकर, कसं वाटतं?
सगळं भारी आहे, एकच नंबर.
छान बनवलंय. हे बघा असं Sticker.
Thank you.
हे बघ, हे चेंज केला, गोल्डन आणलेला पुष्कळ.
हा हॅलो.
नाव काय तुझा? श्रेयन. मस्त नाव आहे का श्रेयन, वेगळं आहे नाव तुझं. सेकंडला असं. ओके. हा बघा फ्लेक्स रेडी झालाय, बनवतोय.
त्यांना आलं
त्याला खूप सारी काम आहेत, एक काम नाही ना त्याला, त्याचं असं काम असतं परफेक्ट वालं. आणि इथे सिग्नल आहे हा बघा.
आणि आज टाइम्स ग्रुपच्या इकॉनॉमिक्स टाइम्समधून रंजिताचा इंटरव्ह्यू होतो हिंदीमध्ये ॲज अ बिझनेस वुमन म्हणून. जे स्वप्न होतं ते पूर्ण होतं. ॲक्च्युली सोशल मीडियासाठी खूप जणांनी इंटरव्ह्यू घेतले आहेत, पण ॲज अ बिझनेस वुमन म्हणून पहिला इंटरव्ह्यू आणि तो पण डायरेक्ट टाइम्स ग्रुपमधून, इकॉनॉमिक्स टाइम्समधून चालू आहे इंटरव्ह्यू. तर खूप गर्वाची गोष्ट आहे, स्वप्न पूर्ण होत आहेत. आणि ते पण पुण्याच्या आमच्या ऑफिसमध्ये पहिला इंटरव्ह्यू होतोय तिचा. मुंबईला नसल्यामुळे ऑनलाईन इंटरव्ह्यू होतोय झूमवर. थोड्या वेळात चालू होईल इंटरव्ह्यू, मग तुम्हाला दाखवतो परत.
तो विमेंस वेडनेसडे की अब की इस कड़ी में मुलाकात करते हैं एक ऐसी सशक्त महिला से जिन्होंने अपनी कामयाबी की कहानी लिखी है और लाखों महिलाओं को प्रेरणा भी दे रही है. मैं बात कर रही हूँ रंजीता पाटिल की. फ्लाई विद रंजीता ट्रैवल्स की ये ओनर हैं. रंजीता, हाय, गुड इवनिंग. बहुत बहुत स्वागत है आपका और धन्यवाद आज जुड़ने के लिए और अपनी कहानी हमारे साथ साझा करने के लिए. फ्लाई विद रंजीता मेरे ख्याल से काफ़ी एक्साइटिंग काम है आपका. आप बजट ट्रैवलर एक्सपर्ट हैं और लोगों को घूमने फिरने के टिप्स देती हैं, खुद भी आप बहुत ट्रैवल करती हैं. बहुत सारे लोग ट्रैवल के मकसद को समझ पाए हैं मेरे ख्याल से पैंडमिक के बाद. आपके सफ़र की शुरुआत कैसे हुई, अगर आप संक्षिप्त में बता सकें?
पैंडेमिक के बाद ही मेरे भी सफ़र की शुरुआत हुई. पहले मैं जॉब पर जाती थी, फिर जॉब के बाद हमने खुद का बिज़नेस शुरू किया, फ्लाई विद रंजीता. ये आफ्टर पैंडेमिक ही शुरू हुआ, क्योंकि जब हम दोनों घूमते थे हस्बैंड एंड वाइफ, मुझे काफ़ी लोगों ने कहा कि आपका सबसे बहुत अच्छा कनेक्टिविटी है तो आप ये शुरू करो. लेकिन डर यही था कि क्या ये सब ये पॉसिबल हो सकता है सबके साथ कि हम सबको इतनी अच्छी सर्विस दे पाएंगे. लेकिन जब सबसे मुझे पता चला कि नहीं, इतना हमें पोटेंशियल है, आप ज़रूर ये कर सकती हो. क्योंकि मेरा खुद का जो स्वभाव है वो ऐसा है कि वो सब में सबके साथ घुल मिल के रहना, सबके साथ सबके साथ हंसी मजाक करना, सबकी खुशियों में ही अपनी खुशियां ढूंढना. तो सोचा चलो शुरू कर देते हैं और हमने फ्लाई विद रंजीता का सफर शुरू कर दिया. और आज सबके जो भी रिव्यू आते हैं, व्यू आते हैं, तो वो इतने अच्छे आते हैं, वो सुन के बहुत अच्छा लगता है.
चलिए रंजीता, ये बताइए कि अब तक आप कितनी दुनिया देख चुकी हैं? मुझे ये जानने में बहुत दिलचस्पी है, कितनी दुनिया आप देख चुकी हैं, कहाँ कहाँ घूम चुकी हैं? कोई रिकॉर्ड है कि गिनती उंगलियां कम पड़ जाएंगी?
नहीं, नहीं, उंगलियां कम नहीं पड़ेगी, अभी रिकॉर्ड है.
<laughs>
टोटल मेरी फिफ्टीन कंट्रीज हो चुकी है. जी हाँ, जी हाँ.
ओके ओके okay
जैसे Europe, Thailand, Singapore, Malaysia, Bali, Indonesia, ये सारी ट्रिप हम लोग.
right.
और सबसे बेस्ट बात है कि हमारी जो ट्रिप होती है वो बजट फ्रेंडली होती है. और मोस्ट ऑफ the कि हमारी जो ट्रिप में होते हैं वो लेडीज ज्यादा आती है. फ्लाई विद रंजीता के साथ लेडीज ज्यादा जुड़ी हुई है. जैसे कि अगर कोई सिंगल पर्सन भी जाना चाहता है तो वो ऐसे बिंदास आ सकते हैं कि हाँ चलो फ्लाई विद रंजीता है तो फिर हम लोग, हमें कोई टेंशन नहीं है, हमें मतलब कि कहीं चीज की शिकायत नहीं होगी, वो खुद रहेंगे साथ में तो फिर कोई यही नहीं है.
जी
इवन अ, कुछ बच्चे होते हैं कि जैसे कि हम लोग वर्किंग है, हम हमारे माँ-बाप को कहीं ले नहीं जा सकते, तो वो बोलते हैं कि नहीं, हमारे माँ-बाप को आपके साथ भेजना चाहेंगे।
तो रंजीता, right right no that is very exciting. तो अब क्योंकि देखिए विमेन इन्वेस्टर्स को तो हम समझते ही हैं हमारे इस तरह के शोज के जरिए, विमेन ट्रैवलर्स कैसी होती हैं, ठीक है, as compare to a male traveller, कोई खास कोई खास फर्क है विमेन ट्रैवलर्स कितना, क्योंकि आप तो बजट ट्रैवल सजेस्ट करती हैं, तो ऐसे में आ, आ, महिलाएं जब बाहर निकलती हैं तो किस तरह की बजट ट्रैवलर हैं, कहाँ उनका फोकस होता है, कुछ उसके बारे में बताइए।
जी हाँ, जी।
Women as travellers as compare to men travellers.
As compare to male travellers का क्या होता है कि उन्हें हाँ, चलो हम जा रहे हैं तो बजट के हिसाब से उनको कोई टेंशन नहीं होता। लेकिन जब लेडीज़ जब वुमेन्स जाती घूमने तो उन्हें बजट भी देखना होता है और एक सेफ्टी भी होती है। तो वो सेफ्टी बहुत ज़्यादा ज़रूरी होती है। ऐसा नहीं कि हम लोग बजट में प्लान कर रहे हैं। अ, एक एक्चुअली हमारा स्लोगन है कि खाण्याची, राहण्याची, फिरण्याची उत्तम सोय, यानी कि खाने का, घूमने का, रहने का एक आपको बेस्ट जो है वो आपको फ्लाई विथ रंजीता के साथ ही मिलता है। ये बजट फ्रेंडली है। जैसे अगर कोई सिंगल आता है तो उन्हें एक डर रहता है कि अरे सेफ्टी के हिसाब से, क्योंकि आजकल लड़कियां इसलिए बाहर नहीं निकल रही, लेडीज वुमेन्स इसलिए बाहर नहीं निकल पाते अकेले कि उन्हें एक डर होता है कि यहाँ पर सेफ्टी होगी, यहाँ पर सेफ्टी होगी, हम अकेले जा सकते हैं। तो ये सारी चीजें भी हमारे साथ ध्यान रखी जाती है। तो जो भी हम लोग प्रॉपर्टीज देखते हैं रहने के लिए या फिर कहीं हम घूमने जाते, कोई साइट सीइंग जाते, तो हर जगह पर हम लोग वुमेन्स का खास करके ध्यान देते हैं।
अच्छा रंजीता, एक बहुत इंपॉर्टेंट सवाल, देखिए कोई भी आप काम की शुरुआत करें बिना फंडिंग के, बिना कैपिटल के तो वो हो नहीं सकता। तो आपने इनिशियल शुरुआत कितने पैसों से की है, कहाँ से वो पैसे आए, आपकी खुद की कमाई जो आपने लगाई है, शुरुआत कैसे की?
हर कोई यही सोचता है कि अरे हम सेविंग कहाँ करें, कैसे करें। जब शुरुआत में हमें फंडिंग की जरूरत थी तो हम यही सोच रहे थे कि अरे हम फंड कहाँ से लाए। बट एक बहुत अच्छी चीज होती है ना हमारी वुमेन्स के पास, देखिए लेडीज के पास एक बहुत चीज ऐसी होती है कि ज्वेलरी, हम जो ज्वेलरी खरीदते हैं तो वो एक इन्वेस्टमेंट भी होती है। तो मेरे पास भी ऐसी था कि मेरे पास मेरी ज्वेलरी जो थी वो हमने रखी थी और उसी के ऊपर से हमने लोन लिया था। मतलब मैं ऐसा बोलना चाहूंगी कि सबसे बेस्ट इन्वेस्टमेंट यानी कि हमारे gold, gold is the best investment. जैसे कि हम कोई लैंड खरीदे, शेयर्स खरीदे, ये खरीदे, वो खरीदे, लेकिन जब हमें रात को भी जरूरत पड़ती है तो वो हम बेच नहीं सकते या वो हम कहीं दे नहीं सकते और हमें जो पैसे चाहिए वो हम ले नहीं सकते। लेकिन गोल्ड ऐसी चीज है ना कि रातों रात हम वहां रख सकते हैं, दे सकते हैं और हमें जो पैसे चाहिए वो हम ले सकते हैं। तो हमारे पास कुछ टेन लाख का इन्वेस्टमेंट था और ट्वेंटी फाइव लाख का मेरा ज्वेलरी, ऐसे करके हमने थर्टी फाइव लाख से स्टार्टअप किया हमारा बिजनेस का। और हमें खुद को डर था कि ये सक्सेसफुल होगा कि नहीं होगा, लेकिन लोगों का भरोसा, क्योंकि मुझे क्रेजी फूडी रंजीता, ये जो मेरा यूट्यूब चैनल है उसके थ्रू, उसके जरिए मुझे बहुत से लोग जानते हैं। ऑलरेडी गए आठ सालों से लोग मुझे बहुत सारा प्यार दे रहे हैं। और जैसे ये मैंने अपना जो ट्रैवल इंडस्ट्री में जब मैं आई और जैसे मैंने अनाउंसमेंट किया कि पहली जो ट्रिप होगी वो लेडीज स्पेशल होगी, तो विद इन अ टेन डेज वो ट्रिप हमारी फुल हो चुकी थी। तो ये था उनका भरोसा, ये था उनका प्यार। और मैं तो यही लेडीज को कहना चाहूंगी, gold is best.
अब ये बताइए रंजीता, आपके लिए आखिरी सवाल, आखिरी, राइट, तो अब ये कमिटमेंट आपकी आपके इन्वेस्टमेंट्स में कितनी है?
जी हाँ.
अभी आपके इन्वेस्टमेंट पोर्टफोलियो में क्या क्या आपने शामिल कर रखा है? आपके पास ज्वेलरी है, सोना तो आपके पास है ही, अब आप स्टॉक्स में लगाती हैं, म्यूचुअल फंड्स में लगाती हैं, कैसे निवेश करती हैं?
जी हाँ. अभी जो भी हमारा इन्वेस्टमेंट होता है वो मेरे खुद के ही बिजनेस में मैं अगेन इन्वेस्ट करती हूँ, क्योंकि मुझे ऐसा लगता है कि मेरा बिजनेस जितना ग्रो होगा उतनी मेरी भी ग्रो होगी. तो मेरे अपने खुद के बिजनेस में मैं अगेन जो भी इन्वेस्टमेंट वो करती हूँ और कुछ L I C policies of course वो रहना, मतलब कुछ पॉलिसीज है उसमें इन्वेस्टमेंट करती हूँ, गोल्ड.
रंजीता, मेरे ख्याल से आपने आज हमारे साथ जुड़ के बहुत सारी बातें ऐसी कही हैं जिससे न सिर्फ इन्वेस्टमेंट्स को लेकर हमारी विमेन व्यूअर्स को सलाह मिली है, बल्कि ट्रैवल को लेकर भी अब वो बहुत ज़्यादा इनकरेज अपने आप को फील कर रही होंगी.
Thank you so much.
बहुत बहुत धन्यवाद आपका रंजीता, आपने समय दिया.
Thank you so much. Thank you so much.
Thank you. Okay, चलो आगे बढ़ाते हैं और विमेंस लेगेसी की आज की इस पेशकश को मैं समेटूं उससे पहले महीने की शुरुआत में अक्सर बड़े बड़े
Thank you.
आणि बघा कसा जुगाड केलाय आम्ही.
पैसों के काम होते हैं, जैसे सैलरी आती है, बिल भरने होते हैं, खर्चों की प्लानिंग होती है, लेकिन जिस तरह हम अपने खर्चों की प्लानिंग करते हैं उसी तरह अपने निवेश की प्लानिंग करना भी बहुत जरूरी होता है और इसी आदत को बढ़ावा देने के
डब्बा, त्याच्यावर बुक, त्याच्यावर स्टँड, त्याच्यामध्ये मोबाईल. <laughs> आणि इंटरव्ह्यू संपलेला आहे आणि मस्त बोलली रंजिता, खूप छान. त्याचा लिंक आली का तुम्हाला नक्की देईन मी. कसं वाटलं?
मस्त वाटलं. आणि मी जे जे व्हिडिओज पाठवले होते ना आपल्या ट्रिपचे, ते त्यांनी तिकडे फ्लॅश केले सगळे आपल्या ग्रुपचे.
आता लिंक आली का देऊया सगळ्यांना,
हा मस्त.
व्हिडिओमध्ये अटॅच करूया.
हा म्हणजे मला ऍक्च्युली ना मला सुचत नव्हतं की कोणते व्हिडिओज पाठवू, तर घाईघाईमध्ये जे जे मिळाले ते मी फटाफट फटाफट शेअर केले. पण मस्त झाली, छान झाली.
खूप मस्त बोललीस तू,
आणि हिंदीमध्ये होता ना, तर थोडंसं हिंदी आपलं असं मिक्स होऊन जातं, पण मी प्रयत्न करत होते व्यवस्थित हिंदी बोलण्याचा.
<laughs> खूप छान बोललीस तू.
<laughs> Thank you, छान वाटलं.
आता दुर्गाताईला भूक लागलाय. वाजले किती बघ, पावणे पाच झाले.
चला जेवायला जाऊया आपण.
चल जाऊया जेवायला. चल. आणि आता लागली भूक, जेवायला आलो आम्ही. आणि मोमो
माझ्या मैत्रिणीला जास्त भूक लागली हो बिचारीने, काय नाही खाल्ले सकाळपासून,
आणि कुरकुरे मोमो आहे ते.
कुरकुरे
कसे आहेत?
कामामध्येच बिझी आहे,
मोमो, चिकन मोमो मस्त आहे.
बरे आहेत का?
यम्मी यम्मी.
मस्तच.
सगळ्यांच्या मागे बोलून बोलून घसा केला.
आम्ही दोघे फर्स्ट टाइम खातो, म्हणजे एकत्रित.
एकत्र.
हा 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 हा
मोमोज ही नाही खात ना, जरा म्हणलं आज वेगळं खाऊ.
हम्म छान आहे बरं, छान आहे.
आवडलं ना?
हम्म. शुभ सकाळ मंडळी, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
आज आहे आमच्या ऑफिसची पूजा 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 येस, उद्घाटन समारंभ.
ओपनिंग, पूजा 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 उद्घाटन समारंभ.
तर आता पूजेवरती बसणार आहे आमच्या बाई, तर जरा तयारी करता का आता?
हो, थोडी तयारी करते आता. खूप गडबड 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 चालली आहे.
खूप बिचारीने सकाळपासून गडबड केली आहे.
खूप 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 खूप.
म्हणजे आम्ही असा विचार केला की सकाळी मस्त रिलॅक्स मध्ये उठू, व्यवस्थित छान तयारी वगैरे करू, पण सकाळपासून जी हिच्या मागे
हां, रिलॅक्स. तुम्ही नुसती धावपळ आहे.
असंच माझं होतं, ज्या वन मॅन शो होता.
हो हो. आता पुण्याचं माझं होतंय, हिचं कसं होत असेल मला आत्ता अंदाज आलेला आहे.
आला ना अंदाज?
खूप आला, खूप आला, खूप आलं.
नशीब लई बोलायची, अरे ह्यांना कामाला ठेवलं लावायचं, त्यांना सांगायला करायचं, त्यांना सांगायला करायचं, तसं नसतं, आपणच करावं लागतं.
त्यांना नाही, आपणच करावं लागतं. आपणच, आपल्यालाच करावं लागतं. आपणच पाण्यात गेल्याशिवाय आपल्याला पोहता येत नाही.
हा आता कळलं
दुसऱ्याच्या जीवावर भरोसा नाही ठेवायचा वाचवल म्हणून. <laughs> कुठे आपल्याला
ना, आता कळलं बाबा, आता कळलं, आता कळलं हिला.
हा, मी सांगायची तर मला केवढी बोलायची की तुला ना दुसऱ्यांना सांगायचं नसतं, तुला ना दुसऱ्यांना सांगायचं नसतं, तुला स्वतःला सगळं करायचं असतं, तुला स्वतःला.
हा. बरं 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 बरं. हम्म.
आता कालपासून मी आल्या आल्यापासून विचारते काय करू मी सांग, मी काय करू सांग मी, पण तिलाही माहितीये ती गोष्ट मला सांगून उपयोगच नाहीये, तिचं तीच करू शकते, असंच असतं. अय्यो हे काय हे काय होता, मी दचकली ना वेडी,
तो जो इथं आहे आपल्या नुसत्या लावला ना जोडायचा.
ती दचकून अशी बोलली तर मी घाबरली. चला तयारी करूया.
हा, बरोबर बरोबर.